नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र जाधव, Doctor Mitra Channel मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. अत्यंत आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, चार दिवसापूर्वी कल्याण टाटा पॉवर येथे एक काका बेहोश पडलेल्या अवस्थेमध्ये पोलिसांना सापडले. प्रचंड पाऊस होता आणि कोणी नव्हतं त्यांचं आजूबाजूला. कोणीतरी फोन केला म्हणून त्या ठिकाणी पोलीस आले होते. आणि नेहमीप्रमाणे कल्याण डोंबिवलीमध्ये काही घडलं तर पहिला फोन जो जातो तो डॉक्टर रवींद्र जाधवांना, म्हणजे मला. ते ह्याच्यासाठी की साहेब तुमच्याकडे तुमच्या ओल्ड एज होममध्ये ह्या बाबांना एक दिवस ठेवता का? तर जनरली त्या दिवशी माझ्याकडे खूप गर्दी होती आणि त्यामुळे मी त्यांना नाही म्हणालो. तरी त्यांनी खूप रिक्वेस्ट केली. मग मी त्यांना म्हणालो की पहिलं महानगरपालिकेच्या रुग्णालयामध्ये घेऊन जा, तिथे त्यांचा मेडिकल होऊ जाऊ दे आणि मग तुम्ही मला लेटर द्या, मग मी त्यांना मी घेतो, काहीतरी ॲडजस्ट करतो. आणि त्यानंतर आमच्या व्हॉलेंटियर्सने त्यांच्यासोबत जाऊन त्यांना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं. मेडिकल चेकअप झाला. दुसऱ्या दिवशी ते एवढंच सांगायला लागले की मी उल्हासनगर मार्केट असं तसं बोलायला लागले. अंदाज आला आम्हाला की उल्हासनगरचे हे काका आहेत आणि ते हरवलेले आहेत. आणि मग त्यानंतर आम्ही महानगरपालिकेतून त्यांना आमच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो, आमच्या ओल्ड एज होममध्ये घेऊन आलो. आणि लगेचच मी माझ्या फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती मित्रांना मेसेज फॉरवर्ड केला, त्यांचा फोटो टाकला आणि सांगितलं की हे काका सापडलेले आहेत आणि यांचं कोणी ओळखीचं असेल तर कृपया आम्हाला फोन करा आणि त्यांना घेऊन जा. आणि आज चार दिवसानंतर उल्हासनगरवरून फोन आला की हे काकांना मी ओळखतो आणि हे आमच्या बाजूलाच राहतात. किती आनंदाची गोष्ट आहे ना मित्रांनो. आणि तो सांगत होता की त्याची आई चार दिवसापासून रडते त्या काकांची आणि त्यांना खूप आनंद झाला. नंतर त्यांच्या बहिणीचाही फोन आला, म्हटलं या पोलीस स्टेशनला तुम्ही जाऊन सांगा की आम्हा आम्हीच नातेवाईक आहोत आणि आम्ही तुम्हाला मग हँडओव्हर करतो. अशा पद्धतीने एका काकांना आपण मायेचं घर परत मिळवून दिलेलं आहे. त्यांचं बरोबर त्यांच्याच घरीच पुनर्वसन झालेलं आहे. खूप मोठा आनंद होतो. अशा असंख्य केसेस मित्र हो आपण आपल्या या D M C T old age होममध्ये, D M C T old age हॉस्पिटलमध्ये सातत्याने आसरा देत असतो अशा लोकांना, निराधारांना, अनाथांना, आणि एक खूप छान असं कुशल कर्म आपण करत असतो. तुम्ही सुद्धा मला मदत करू शकता.
रवींद्रनाथ तू रे रवींद्रनाथ तू रे रवींद्रनाथ तू.